छत्रपती शाहू महाराज हे फार मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असं मला स्वतःला वाटत होतं. कारण एका बाजूला दलित, एका बाजूला अल्पसंख्याक समाज, त्यांच्या जिल्हाभर असलेल्या जमिनी हे सगळं बघतात ते तीन लाख वास्तविक ह्या निकालानंतर व्हायला पाहिजे होतं असं वाटत होतं, म्हणजे एक लाख अठ्ठेचाळीस हजार मतावर जनतेनं रोखले गेलेलं आहे. त्यामुळं महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, कमी अधिक काम केलं असेल, परंतु आमच्या मतदारसंघापुरतं संजय मंडलिकांचा गट हा गावागावात आहे, त्यानं बघितलेला आहे, पाहिलेला आहे, त्यामुळं त्याला परत त्यांनी पुरावा देण्याची आवश्यकता नाही.
पण सुरुवात अ, mushrif गटाकडून झाली.
नाही, माझं आम्ही कुठे तक्रार करतोय त्या विषयावर आता तुम्ही चर्चाच करू नका, चर्चा बंद. पुढं.
जयंत.
शक्तीपीठ महामार्ग हा जो एक महत्त्वाचा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.